मुलांनो, आज नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे संधी, ज्याला आपण चान्स म्हणतो इंग्रजीमध्ये, चान्स. एक राजा होता आणि त्या राजाच्या दरबारामध्ये एक सेवक होता. तरुण असा सेवक त्या राजाच्या दरबारामध्ये नोकरीला होता. अगदी शरीरयष्टीनं धडधाकट असणारा हा तरुण सेवक. राजाला वाटलं की हा सेवक हा नुसता सेवक न राहता याला आपण आपल्या अंगरक्षकाची जबाबदारी देऊ. सेवकाला राजानं सांगितलं की तू माझा अंगरक्षक होण्यास तयार आहेस का? तो म्हणे हो. राजा म्हणे ठीक आहे. आता अंगरक्षक व्हायचं म्हटल्यानंतर सेवक या पदावरून अंगरक्षकापर्यंत जाणं म्हणजे खूप मोठी बाब होती. त्याचा पगार वाढणार होता, सगळ्या बाबी होणार होत्या. त्या युवकालाही आनंद झाला. राजा म्हणे माझी एक अट आहे, मी तुझी एक परीक्षा घेणार आहे आणि त्या परीक्षेमध्ये जर तू पास झालास तरच आणि तरच मी तुला माझ्या अंगरक्षकाची जबाबदारी देईल. तरुण म्हणाला ठीक आहे. ठरलं. दुसऱ्या दिवशी एका ग्राउंडमध्ये राजानं त्याला बोलावलं. राजाची सहकारी काही प्रधान वगैरे त्याच्यासोबत होते. त्यांनी त्या तरुणाला सांगितलं, तुझी परीक्षा अशी आहे, या ग्राउंडमध्ये, या मैदानामध्ये मी एका पाठोपाठ तीन बैल सोडेल. तू त्यातल्या कुठल्याही एका बैलाचं शेपूट पकडलं की मी तुला अंगरक्षक म्हणून जबाबदारी देणार. तरुणाने होकार दिला. परीक्षा सुरू झाली. पहिला बैल मैदानामध्ये आला. तरुण त्या ठिकाणी उभा होता. पहिला बैल पाहिला. बैल खूप धष्टपुष्ट होता, उंचापुरा होता, गुबगुबीत होता. तो बैल पाहिल्या पाहिल्या हा तरुण थोडासा घाबरला. याला वाटलं हा बैल तर खूप मोठा आहे, ताकदवान आहे, जाऊ द्या, याला धरण्यापेक्षा आपण दुसरा एक दुसऱ्या बैलाला पकडू, कदाचित तो याच्यापेक्षा जरा छोटा असेल, याला नको, एवढी रिस्क नाही घेणार. झालं, तो बैल गेला. त्यानंतर दुसरा बैल आला. दुसरा बैल आल्यानंतर यानं पाहिलं, दुसरा आलेला बैल तर पहिल्या बैलापेक्षाही खूप उंच, खूप ताकदवान, टोकदार अशी शिंग असलेला दुसरा बैल होता. आणि तो बैल पाहिल्या पाहिल्या याच्या काळजाचं पाणी झालं. याच्या काळजाचं पाणी झालं. याला वाटलं, अरे यार, पहिल्या बैलाचं जर शेपूट पकडलं असतं तर बरं झालं असतं, पण हा खूप मोठा बैल आहे, याची शिंग खूप टोकदार आहेत, हे मला परवडणारं नाही, जाऊ द्या, आपण आता तिसऱ्या बैलाचं शेपूट धरू.
तेवढ्यामध्ये हा म्हणता तिसरा बैल ग्राम मैदानामध्ये आला. तिसरा बैल पाहिल्या पाहिल्या युवक खूप खुश झाला, कारण की तिसरा आलेला बैल खूप छोटा होता, खूप असा लुकडा झालेला होता, हडकुळा होता, अंगावरती भरपूर मांस नव्हतं, शिंग काही एवढी टोकदार नव्हती. तो बैल आला तरुणाला, तरुण खुश झाला. तरुणाला वाटलं की आता मी जिंकणार, राजाच्या परीक्षेमध्ये पास होणार. तरुण पळत गेला, त्या बैलाजवळ गेला, शेपूट धरणार, तेवढ्यात पाहतोय तर काय, त्या बैलाला शेपूटच नव्हतं. आणि तो युवक ती पैज हरला. हरल्यानंतर राजानं सांगितलं की तू सध्या ज्या पदावर आहेस, सेवक पदावर, तू याच ठिकाणी योग्य आहेस. मित्रांनो, आपण नेहमी असंच करतो, चांगल्या संधीची वाट बघत बसतो आणि आलेली जी संधी ना, या संधीकडे आपण दुर्लक्ष करतो. पण अशामुळं काय होतं, आपल्यावरती पश्चातापाची वेळ येते. अनेक जण चांगल्या संधीची वाट बघत समोर येणाऱ्या संधी सोडून देतात आणि ते ज्याला संधी समजतात ना, मुळात ती संधीच नसतेच. म्हणून संत कबीर खूप छान सांगतात, कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में प्रलय होगी बहोरी करेगा कब. धन्यवाद.